नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. स्ट्रॉबेरीची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर जावळी तालुक्यातील स्ट्रॉबेरीचे दर घसरल्यानं शेतकऱ्यांनी चक्क स्ट्रॉबेरी उकिरड्यावर फेकून दिल्याची घटना घडली. स्ट्रॉबेरीच्या पिकाला सध्या भाव नसल्यानं शेतकऱ्यांच्या नशिबी दोनशे ते तीनशे रुपये किलोने जाणारी ही स्ट्रॉबेरी अवघ्या दहा ते पंधरा रुपये किलोने विक्री होत असल्यानं जावळी तालुक्यातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरी अक्षरशः उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ आली आहे. याबाबत राज्य सरकारने शेतीच्या उत्पादित होणाऱ्या पिकाला हमीभाव दिला नसल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
अ, नोव्हेंबरमध्ये स्ट्रॉबेरीचा रेट आहे ना दोनशे अडीचशे रुपये किलो होता. त्याच्यानंतर अ, शंभर सव्वाशे रुपये झाला. आज आम्ही अ, हा स्ट्रॉबेरीचा माल आणतोय, तो माल अ, वीस रुपये पंचवीस रुपये किलो अ, शेतकऱ्याकडून घेतला जातो. कंपनी पुढे विकताना शंभर रुपये दोनशे रुपये विक विकला जातो माल. तर शेतकऱ्यांना हा माल अ, देताना वीस पंचवीसनं हा परवडत नाही. शेतकऱ्यांची ल- लयलूट करतात ती कंपनी करतात. कंपनी थोडंसं शेतामध्ये यावं, शेतकऱ्यांची अ, जी मजुरी जाते, जो माल पिकवायसाठी जो खर्च येतोय तो खर्चाचं सगळं बेरीज करून आहे ना तो अ, त्याचा रेट वाढवावा. आज जो रेट तो रेटनं जे वीस रुपये पंचवीस रुपयांनी घेतात त्या रेटनं तो माल काय अ, शेतकऱ्यांना परवडत नाही. अशाने स्ट्रॉबेरी हे पीक जावली तालुक्यातील कुळा भागातील हे पीक थांबले जाईल किंवा महाबळेश्वर भागातील थांबले जाईल. कंपनी शेतकऱ्यांची रेट करू नये. घेताना मला पन्नास रुपये कि किंमत कमी पंचेचाळीस रुपयानं तरी घ्यावा, ही शेतकरी प्रत्येक शेतकऱ्यांची इच्छा आहे. आणि कंपनीने शेतकऱ्यांचे अं, जा शेतकऱ्यांसाठी जा ह्या दुष्काळ दुष्काळ परिस्थितीत शेतकऱ्यांकडे कंपनीने बघावं आणि हा माल पन्नास रुपये तरी किमान किमान घ्यावा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.